काय अनुभव एक महिन्याचा?
छान अनुभव आहे. ह्या बऱ्याच कन्सेप्ट आधी माहीतच नव्हत्या, पण हेच का, हे असंच का असतं हे शिकवते छान. त्याच्यामुळे ह्या कन्सेप्ट क्लिअर व्हायला लागल्या ना. ना हे का, इथं का, किंवा इथं हे का नाही, हे जोपर्यंत कळत नाही ना तोपर्यंत शिकवू शकत नाही मग.
अगदी बरोबर. काय जाणवतोय अनुभव?
हा, खूप छान. म्हणजे काही कन्सेप्ट क्लिअर नव्हत्या, त्या कन्सेप्ट क्लिअर झाल्या. आता एक 10 वर्षापूर्वी मी क्लास केला एलिक्झर मध्ये, पण तिथं अशी म्हणजे नव्हतं की होमवर्क वगैरे चेक करताय तुम्ही किंवा त्याच्यात काय क्युरी झाली ती तुम्ही सांगताय, म्हणजे पर्टिक्युलर प्रत्येक स्टुडंटला. तसं नाही, एवढं नाही म्हणजे बघत प्रत्येक होमवर्क चेक करणे किंवा काय क्युरी सांगतायत तुम्ही सांगितलेली.
Hello sir. भारी वाटते शिकायला, पण नवीन गोष्टी तर मिळतातच, पण तुम्ही आमच्यासाठी दिवसभर अवेलेबल असता, हे महत्वाचं आहे माझ्यासाठी. की मी कधीही मेसेज करतो किंवा कधीही होमवर्क पाठवतो, तर त्यानंतर मी मेसेज करतो की मला हे समजलं नाही किंवा मला जमलं नाही, तर त्यानंतर तुम्ही सांगत असता की हे असं. म्हणजे आजपर्यंत तरी मला असं नाही मिळालं कोण की दिवसभर माझ्यासाठी आहे कोणतरी. त्यामध्ये आणि शिकायला सुद्धा भारी वाटतं. तुम्ही वेगवेगळ्या कन्सेप्ट शिकवता किंवा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने शिकवता, ते भारी वाटतं जरा थोडंसं. आमच्याकडूनच आम्ही कुठेतरी थोडंसं कमी पडतोय असं वाटतंय.
सर, पहिले म्हणजे जास्त ग्रामरमध्ये असं काही एवढं जास्त नॉलेज नव्हतं, फक्त जे शिकले ते स्कूल कॉलेजमध्ये. आता म्हणजे कन्सेप्ट क्लिअर, म्हणजे पूर्ण आता तरी क्लिअर नाही आहेत, बट समजते की कुठं काय यूज करायचंय, चांगल्या प्रकारे समजते.
ओके.
खूप काही शिकायला मिळालं आतापर्यंत, जेवढं झालंय तेवढं तेवढ्या वेळेमध्ये. आणि अजून पण जे आता मेन आहे ग्रामर ॲडव्हान्स, त्याच्यासाठी मी जास्त एक्सायटेड आहे ॲक्च्युली.
डेफिनेटली हे जे आपलं. येस.
हॅलो.
हा, बोला.
तर सर सांगायचं म्हणजे आता आम्ही 12वीत इलेक्झर लावला होता.
ओके,
<laughs>
बोला बोला. हा.
इलेक्झर मध्ये काय एवढं म्हणजे असं शिकवत नाही, तर अजिबात शिकवलंच नाही. एक स्पीच द्यायचे, बाराखडी पाठ करणे वगैरे वगैरे वगैरे, ग्रामर झालं थोडंफार, ते वाक्य रचना करायची एवढंच. पण हे तुम्ही आता नंबर्स आता कोणतेही मराठीत लिहून देताय, त्याचं आम्हाला समजलं पाहिजे. म्हणजे कुठलंही पान समजा उघडलं तर ते लक्षात आलं पाहिजे, असं एक लिहून दिलंय. मी ज्यावेळेस ऑफिसमध्ये वही काढली होती आणि बघितलं, काढली होती, एक दोघा तिघांनी सहज म्हणले की हा क्लास कुठला आहे, पहिला प्रश्न विचारला.
हे म्हणजे अपेक्षा आमच्या आम्ही फक्त मी कुठं थोडं कमी पडतोय, अभ्यासाला कमी पडतोय असं मला थोडंसंही वाटतं त्यात. असं कोणी लिहून देत नाही आणि फॉलोअप, होमवर्कचा एक फॉलोअप तुमचा एक चांगला प्रोसेस आहे, कोणी करत नाही. एक प्रोग्रेस आहे नेहमीपेक्षा जरा थोडं.
बरोबर. Yes, definitely, definitely. बघा,
असे तयार करायला येत नव्हते. आता ते जमायला लागलेत.
तेच समजायला लागलो.
आणि वर्ब, हां सर.
ओके, व्हेरी नाईस.
आणि वर्ब पण
मी तुला हा वर्ब.
त्यामुळे असे कोणी आता मी एक क्लास केलता. त्यात त्यांनी तुम्ही म्हणताय तसं एक म्हणजे हे बुकच दिलं त्यांनी. ते पुन्हा त्यांनी विचारलं पण नाही. तुझं तू काय करायचं ते कर. त्यामुळे सर ते तुम्ही दररोज 10-10 पाठवताय. त्यामुळे ते सर थोडं आहे त्यामुळे होऊन जातंय.
डेफिनेटली. Come on.
Hello hello.
बोला, हा बोला.
नाही सर, कन्सेप्ट पूर्ण वेगळे आहे. माझ्या मते आम्ही कॉलेज सोडल्यानंतर पहिल्यांदा असं असेल की 9 वाजायची वाट बघतोय आणि 1 तास बसतोय प्रॉपर.
हा, गुड. हो हो.
घरातले विचारतायत की बाबा 9 वाजता पोरगं बसतंय. माझ्या मते आम्ही कॉलेज सोडून 5 वर्ष झाली आम्ही. 2008, हां, 5 वर्ष. बसतोय पण कन्सेप्ट कळते बेसिक. म्हणजे इंग्लिश वाचताना एचा उच्चार किती वेळा होतो. आपण कधी-कधी इंग्लिश वाक्य अडकायची वाचताना. आता प्रॉपर कळतंय किंवा आता न्यूजपेपर वाचताना ते सेंटन्स आले की ते लक्षात येतंय बाबा द कुठं वापरलेलं, ए कधी वापरलेलं किंवा ज चा उच्चार कधी होतो, कसं होतं, गणित त्या फरक जाणवतोय.
बरोबर आहे.
म्हणजे 100% जाणवतोय. आणि तुमच्या शिकवण्याची पद्धत म्हणाल तर आम्ही 1 तास बसतोय. म्हणजे माझ्या मते कॉलेज सोडल्यानंतर जनरली कोणी बसलं नसेल की 1 तास बसून आहे कंटिन्यू. कुठेही काम असलं तरी माझ्या आत्ता भावाचं लग्न होतं 2 दिवस. सगळे तिकडे वरातीत असायचे, मी 1 तास काढून बसायचो. म्हणजे एका जागेवर बसण्याची सवय आहे की बसतोय माणूस, त्यामुळे चांगलं आहे.
Yes, yes, yes. बरोबर.
आणि आम्ही थोडं कमी पडतोय मान्य, तुमचं 100% आहे, आमचं थोडं स्टडीमध्ये थोडा कमी आहे. पण जाणवते प्रॉपर की इंग्लिश वाचताना किंवा एखादं स्पेलिंग समोर आलं की कसं वाचायचं. कधी-कधी कसं व्हायचं, एनला एखादा शब्द आला, वाय आला की सायलेंट कधी होतं हे कळायचं नाही. कॉलेज सुटलं किंवा कॉलेजला नॉर्मली जनरली आपल्या इंग्लिशमधूनच मराठीमधूनच इंग्लिश ट्रान्सलेशन व्हायचं.
बरोबर आहे.
पण आता इंग्लिश न्यूजपेपर वाचताना पण प्रॉपर शब्द जर आला किंवा कधी-कधी थांबतो आपण की जाणवतं की बाबा कुठं सायलेंट व्हायचा, एचा उच्चार कुठं काय होणार आहे किंवा यूचा ओचा, ते एकदम स्पष्टपणे कन्सेप्ट क्लिअर झाले. नाही जाणवलं तरी आम्ही आता वही काढून बसतोय की हे बघतोय. ते हे होतंय.
खूप छान, खूप छान.
खरं चांगलं खूप छान वाटतंय शिकताना फक्त.
इम्प्रुव्हमेंट तुम्हाला खूप छान.
सर, खूप मस्त वाटतंय. कन्सेप्ट सगळ्या नवीन आहे ती.
ओके.
थोडं माझंच लक्ष कमी पडतंय त्यात. प्रयत्न करतोय मी.
हा.
पण खूप छान वाटतंय शिकायला.
ओके ओके, थोडस शिवम.
म्हणजे इंग्लिश शिकताना म्हणजे थोडं माहीत पडलं म्हणजे कसं करायचं स्पेलिंग, म्हणजे कधी लावायचं आणि छान शिकवला तुम्ही. आणि कुठंच मी इंग्लिश स्पीकिंग क्लासेस लावून पण मला एवढा समजलं नाही कधी.
ओके.
आणि अ पासून म्हणलं ना, अ पासून हो, इंग्लिश स्पीकिंग पनवेलला.
याच्या आधी लावलेला? बरं, हं. Okay okay.
मग डायरेक्ट डायरेक्ट त्यांनी शिकवलं आम्हाला असं ग्रामर. आता आमच्या डोक्यावरून गेलं काय.
ग्रामर.
मग आम्ही गेलोच नंतर क्लासला. पण ते छान शिकवलं तुम्ही, मस्त शिकवलं.
बरोबर.
हम्म.